नमस्कार मंडळी, सध्या आपण आहोत स्वारगेट परिसरामध्ये. समोर आपण बघतोय ते Swargate P M P bus depot. आपण जे काही आत्ता बसेस बघितल्या, या बसेस पी एम टीच्या स्वारगेट डेपोच्या बसेस आहेत. या बसेस सगळ्या रस्त्यावर पार्क करून ठेवलेल्या आहेत. ज्या आता आज ड्युटी संपवून आलेल्या बसेस आहेत त्या अशा या ठिकाणी उभ्या करून आता या बसेस उद्या सकाळी या ठिकाणावरून मार्गावर जाणार आहेत. ही bus number C six two seven Swargate डेपोची बस आपण बघू शकतो. या ठिकाणी या बसचा दरवाजा उघडा आहे. या बसचं काहीतरी एक मशीन आहे जे चालू आहे. ते आता कसलं मशीन आहे काय आहे ते माहीत नाही. त्याच्यात छोटी छोटी लाईट जी आहे ती लागलेली दिसत होती खालनं. तर ह्या बसमध्ये आपले कॅमेरे आहेत, प्लस डिस्प्ले आहे, बाकी इंजिन वगैरे तर ह्या गोष्टी आहेतच. फायर एक्सटिंग्विशर आहे, बॅटरी ह्या गाडीची असती. तर ह्या बसेस ज्या काही आहेत ह्या अशा प्रकारे रस्त्यावर पार्क केलेल्या, खिडक्या उघड्या, दरवाजे उघडे. ह्या बसचं सिक्युरिटीसाठी, सुरक्षेसाठी रात्रपाळीमध्ये एक ठेकेदाराचा, कॉन्ट्रॅक्टरचा सिक्युरिटी गार्ड या ठिकाणी असतो. तर जे काही एक दहा पंधरा दिवसापूर्वी स्वारगेट एस टी स्टँडवर घटना घडली, त्या घटनेतनं पी एम पी प्रवाशा प्रशासनाने काहीही बोध घेतलेला नाही असं आपण बघतोय. हे आत्ताशी एक पाच सहा गाड्या आलेल्या आहेत. अजून रात्र जशी जशी वाढेल तस तशा या ठिकाणी बसेस वाढणार आहेत. तर हा प्रश्न जो आहे हा प्रश्न माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी देखील मांडला होता की रस्त्यावर बसेस पार्किंग होतात, त्या बसेसचे स्पेअर पार्ट किंवा अजून काही सामुग्री चोरीला जाऊ शकते, त्यामुळे या बसेस रस्त्यावर पार्क न करता डेपोमध्ये व्यवस्थित पार्क कराव्यात अशी त्यांची मागणी होती. ही रस्त्यावर उभी असणारी बस मागे आपण बघू शकतो, हे वेगा सेंटर आहे.
Vega centre bus Shankarseth road या ठिकाणी असणारी ही एक इमारत, वेगा सेंटर नाव आहे तिचं. तर ही बस जी आहे ही एम एच बारा R N double eight five nine Swargate डेपोची C आठशे सहासष्ट नंबरची बस. या अशा बसेस स्वारगेट बस डेपोच्या रस्त्यावर पार्क करून ठेवलेल्या असतात. त्यामधनं जे काही बॅटरी म्हणा किंवा अजून काही जे काही इन्स्ट्रुमेंट आहेत बसमधले, ही चोरी जाण्याची शक्यता आहे. सगळ्यात पहिली मुख्य गोष्ट. दुसरी गोष्ट, जे काही आपण आत्ता रिसेंटली पुण्यामध्ये अनुभव घेतला स्वारगेट एस टी स्थानकावरचा, सगळ्या महाराष्ट्रामध्ये तो विषय गाजला, भारतामध्ये विषय गाजला. तर असे विषय पुन्हा पुन्हा होण्याची वाट आपलं पी एम पी प्रशासन बघतंय का, की जे प्र प्रकरण झाल्यानंतरच त्यांना ह्या बसेसची सुरक्षा महत्त्वाची वाटेल असं काही आहे का? तोपर्यंत पी एम पी प्रशासन जागं होणार नाही का? वेळोवेळी जागरूक नागरिक, नगरसेवक ह्या गोष्टी मांडत असतं. ह्या बसेसला चांगल्या प्रकारे बेस डेपोच्या आतमध्ये पार्क करण्यात यावं अशी सगळ्यांची मागणी देखील असती. पुणे महानगरपालिकेने बऱ्याच जागा पी एम पीकडे दिल्या पण आहेत. जे काही बस आपण खरेदी करतो ह्या बसेस उभ्या करण्यासाठी पुरेशी जागा असावी ही मागणी देखील वेगवेगळे नागरिक, वेगवेगळ्या संघटना करत असतात. डेपोमध्ये किती जागा आहे त्या प्रमाणातच बसेस घेतल्या जातात. तर तरीसुद्धा बसमध्ये स्क्रॅप बसची संख्या जास्त आणि चालू बसेस रस्त्यावर रस्त्यावर जेव्हा या अशा बसेस उभ्या केल्या जातात त्यामध्ये चोरी होण्याची शक्यता आणि बाकीचे जे काही आत्ता रिसेंटली घडलेली घटना, स्वारगेट एस टी स्थानकावर घडलेली घटना जी न्यायप्रविष्ट देखील आहे, तर अशा घटना घडत असताना पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड म्हणजे P M P M L ही संस्था काहीही बोध न घेता रस्त्यावरती अशा प्रकारे बसेस उभ्या करते. या व्हिडिओच्या माध्यमातून पी एम पी प्रशासनाला विनंती आहे की ह्यांचे दरवाजे व्यवस्थित लावले जावेत, काचा व्यवस्थित लावल्या जाव्यात आणि ह्या बसेसची म्हणजे ज्या जनतेच्या मालकीच्या ह्या बसेस आहेत यांची योग्य प्रकारे देखरेख केली जावी, यांची सुरक्षा व्यवस्थित राहील, पुणेकर नागरिकांची प्रॉपर्टी जी आहे ती अबाधित राहील, सुरक्षित राहील याची काळजी घ्यावी ही पी एम पी प्रशासनाकडे मागणी आहे.
आपण सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या माध्यमातून हा व्हिडिओ संबंधित जे कोणी प्रशासनातले ना अधिकारी असतील त्यांच्यापर्यंत हा विषय पोचावा यासाठी हा लाईव्ह व्हिडिओ केला की हा प्रकार बरेच दिवसापासून घडतोय. काही दिवसापूर्वी पुन्हा एकदा या बसेस या ठिकाणी मी बघितल्या म्हणून हा व्हिडिओ बनवायचा विचार झाला. हीच अपेक्षा आहे की पी एम पी प्रशासन काहीतरी बोध घेईल आणि सुधारणा सुधारणा करेल. ही शेवटची एक बस या ठिकाणी सी आठशे त्र्याण्णव स्वारगेट डेपो एम एच बारा न आर एन नव्वद चौऱ्याहत्तर. तर ह्या बसेसची काळजी घ्यावी, या बसेस व्यवस्थित पार्किंग केल्या जाव्यात. तर यासाठी पी एम पी प्रशासनाने योग्य ती खबरदारी घ्यावी. स्वारगेट बस डेपोमध्ये स्क्रॅप बसची संख्या जास्त आहे आणि बाकीच्या ज्या चालू बसेस आहेत त्या अशा प्रकारे रस्त्यावर उभ्या केल्या जातात, ते बंद व्हावं. ही प्रॉपर्टी पुणेकर नागरिकांची आहे आणि ती प्रॉपर्टी सुरक्षित ठेवण्याचं काम तुमचं आहे. ते काम तुम्ही नीट करत नाही आहे याचा जाब आम्ही नागरिक विचारत आहोत. पुणेकरांनी हा जाब नक्कीच तुमच्या पातळीवर देखील पी एम पी प्रशासनाला विचारावा अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.